नमस्कार, अंजली किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे मस्त असे भोपळ्याचे, लाल भोपळ्याचे वडे. तर त्याचं साहित्य मी इथे घेतलं आहे. हा लाल भोपळा खूप जुना आहे, एक वर्षापूर्वीचा हा भोपळा ठेवलेला होता मी. ह्याला मस्त असा चिरून साल काढून मस्त अशा छोट्या छोट्या खापा करून घेतल्यात मी. इथं गूळ घेतला एक छोटा बाऊल भरून, गव्हाचं पीठ लागेल हा मोठा बाऊल भरून घेतला आहे मी. आणि अगदी 2 चमचे मी तांदळाचे पीठ घेतले, थोडंसं मीठ आणि 4 वेलची घेतल्यात. इथं भोपळा मी धुणार नाही आहे, कारण भोपळ्याला आपल्याला पाणी लावायचं नाही जास्त, त्यामुळं वरची साल काढलेली आहे, त्यामुळं काही प्रश्न नाही एवढा धुण्याचा. असा भोपळा मी पातेल्यात कोरडाच घेतला आहे. कुकरमध्ये इथं मी पाणी ठेवले बघा, आणि आपल्याला ह्याच्यावर मस्त 3 शिट्ट्या करून चांगला शिजवून घ्यायचा ह्याला. मस्त असा 3 शिट्ट्या करून ह्याला बारीक शिजवून घ्यायचा मस्त. ह्याच्या 3 शिट्ट्या करून हे मस्त मी शिजवून घेतला आहे भोपळा. आता हा मी इथं पॅन ठेवला आहे, पॅनमध्ये काढून घेते. आता ह्यात टाकू थोडा गूळ आपण, जेवढा घेतला होता एक बारका बाऊल भरून तेवढा गूळ मी ह्यात टाकलाय. आता हे मस्त आपण ह्याच्यावर परतून घेऊया. इथे मी हे वेलदोडे कुटून घेतलेत मस्त बारीक करून. आता हे सारण आपलं आता परतत आले, ह्याच्यामध्ये वेलची टाकून घेते. गॅस बंद करू आपण आता. अशा पद्धतीने आता गूळ मिक्स करून घेतलाय आपण त्या भोपळ्यामध्ये. आता ह्याला मस्त आपण एक 5-10 मिनटं गार होऊ देऊ, कारण हे गूळ टाकल्यामुळे जास्त गरम आहे. असं सोडू ह्याला थोडा वेळ. आता आपलं हे मिश्रण पूर्ण गार झालं आहे, थंड. ह्यात मी गव्हाचं पीठ टाकून घेते. इथे तांदळाची पिठी टाकते थोडीशी आणि मीठ. अशा पद्धतीने हे पीठ आपण छान आता मळून ठेवू.
थोडं हाताला पाणी घेते. मस्त असं हे आपण पीठ आता मळून ठेवणार आहे. पण हे पीठ मी असं रात्रभर जरा भिजत ठेवणार आहे, म्हणजे वडे आपले छान मस्त टम्म फुगून निघतील. कधी पण वडे रात्रीचंच पीठ भिजवून ठेवायचं आणि सकाळी करायचे, म्हणजे वडे खूप छान होतात. अशा पद्धतीने आता हे मी पीठ भिजवून ठेवले. छान मळून झाले आपलं. थोडासा तेलाचा हात मी लावतीये. असं छान आपण पीठ मळून ठेवूया. मी कधी पण असं रात्रीचे वडे म्हणजे पीठ मळल्या मळल्या कधीच मी वडे बनवत नाही. सकाळचे आपण मस्त वडे नाश्त्यालाच बनवूया. पीठ व्यवस्थित भिजतं मेन म्हणजे. असंच काढून आता त्याला ठेवून देते. असं व्यवस्थित मळून त्याला आपण ठेवून देणार आहे. अशा पद्धतीने काल मी हे पीठ मळून ठेवलं होतं. हे छान आपलं मस्त मऊ, एकदम भारी मस्त मऊ कापसासारखं बघा तयार झालं आहे छान. आता हे मस्त पळपटावर जरा मी मळून घेते परत एकदा. मस्त आता हा गोळा बनवून घेतलाय मी. तेल तापायला ठेवले. थोडेसे पांढरे तीळ टाकून घेतले त्याच्यावर लाटताना. जास्त पातळ काय आपण करणार नाही आहे, वडे आहेत थोडेसे जाडसरच पाहिजेत. असे मस्त पोळी लाटून घेतली आता ह्याची आपण तळायला घेते आता. मस्त ह्या डब्याच्या झाकणाने छान असे वडे पाडून घेऊ आपण आता. असे आता मी सगळे बनवून घेते. अशा पद्धतीने मी मस्त बघा वडे आता आपले लाटून घेतले छान. हे थापले तरी चालतात, पण मी लाटून घेतले. आता माझे वडे बनवून झालेत. इकडं तेल तापले, मी तेलात सोडते हा वडा.
खूप मस्त आपला भोपळ्याचा वडा असा छान टम्म फुगलाय बघा. आता हा दुसरा सोडते. मस्त लाल कलरवर आपल्याला वडे तळून घ्यायचे ते छान असे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वडा थोडासा आपला फुगलेला असाच राहील, त्यासाठी मी तांदळाचं पीठ टाकलेले. तेल जास्त तापलं तर गॅस थोडा कमी करायचा आपण, कारण गुळामुळे लगेच वडे लाल होतात. खूप छान असा मस्त परफेक्ट वडा तयार झाला आहे. अशा प्रकारे मी सगळे वडे आता तळून घेते. मस्त असे परफेक्टमध्ये वडे तयार करून झालेत आता. अशा पद्धतीने बघा मी खूप छान असे एकदम लुसलुशीत वडे तयार केलेत बघा. तर अशा पद्धतीने मी लाल भोपळ्याचे मस्त वडे तयार केलेत बघा, खूप छान असे गूळ घालून. तुम्ही पण घरी अशा पद्धतीने ट्राय करून बघा. आवडल्यास मला कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.